जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे समकालीन संत रामेश्वर महाराज वाघोलीकर यांची जन्मभूमी असलेल्या वाघोली तालुका हवेलीतल्या नव्यानं होत असलेल्या संत तुकाराम महाराज मंदिर परिसरात सालाबादप्रमाणे यंदाही हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. संतोष महाराज पायगुडे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता होणार आहे. हरिनाम सप्ताह सोहळ्याचं हे छत्तीसावं वर्ष आहे. काकड आरती, गाथा पारायण, भजन, प्रवचन, कीर्तन, हरिजागर अशा विविध कार्यक्रमांनी संपूर्ण सप्ताहभर प्रसिद्ध प्रवचनकार, कीर्तनकार, भजनी मंडळ आपली सेवा सादर करणार आहेत. माजी सरपंच कैलासवासी माणिकराव अमृतराव सातव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य रामभाऊ दाभाडे, मच्छिंद्र दाभाडे, शामराव तांबे, गोविंद गायकवाड हे या सोहळ्याचे संस्थापक असून अध्यक्ष बापूसाहेब सातव आणि उपाध्यक्ष प्रवीण दाभाडे असल्याचं प्रतिपादन कैलास महाराज सातव यांनी केलंय. तरी नव्यानं होणाऱ्या संत तुकाराम महाराज मंदिरासाठी भाविक भक्तांनी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन सचिव माणिकराव सातव यांनी केलंय.
गावामध्ये गेले छत्तीस वर्षापासून चाललेला जगद्गुरु संत तुकाराम बीज निमित्ताने चाललेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप सप्त्याचे संस्थापक कैलासवासी माणिकराव अमृतराव सातव पाटील, त्याचप्रमाणे मच्छिंद्र आबा दाभाडे, रामभाऊजी दाभाडे आणि सर्व गावचे ग्रामस्थ यांच्या माध्यमातून हा चाललेला अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथापारायण सोहळा. या सोहळ्यामध्ये अनेक सर्व गावांच्या माध्यमातून वर्गणीतून चाललेला हा सप्ताह गेली छत्तीस वर्षे हा असा अहोरात्र चालू आहे. या सप्त्याचं नियोजन असं आहे की आठ दिवस कीर्तन असतात, भजन असतं, प्रवचन असतात, हरिजागर असतो, काकडा आरती असते आणि हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा सोहळा छत्तीस वर्षापासून चालू आहे. गावाच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून सर्व सर्व सर्वांच्या वतीने हा चाललेला सप्ताह अतिशय सुंदर असा चाललेला आहे. असाच चालू राहो हीच आम्ही तुकोबारायांच्या चरणी, प्रभू पांडुरंगाच्या चरणी, महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य आमचे श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, माने बाबा ह्या महात्म्यांच्या माध्यमातून हा चाललेला अखंड हरिनाम सप्ताह हा असाच चालू राहो हीच मी त्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.